बघा, ए आणि बी मिळून 13/15 काम करतात. बी आणि सी मिळून 11/20 काम करतात. ए आणि सीच्या पगारातील फरक 7600 रुपये एवढा असेल तर ए आणि सीचा एकूण पगार किती? सविस्तर समजेल अशा भाषेमध्ये प्रश्नाचं निरूपण सादर करा, असा प्रश्न. लेकरांनो, इथं गणित म्हणते ए आणि बी मिळून, म्हणजे ए अधिक बी मिळून 13/15 एवढं काम करतात. लक्ष द्या बरं का. बी आणि सी मिळून म्हणजे बी अधिक सी मिळून 11/20 एवढं काम करतात. तर जे काही ते काम करत असतील त्या कामाचं स्वरूप काय, कामाचे एकूण भाग काय, हा प्रश्न मनाशी विचारत असताना उत्तराप्रत जायचं कसं सर? इथं हा छेद 15, हा छेद 20. लेकरांनो, या 15 आणि 20चा लसावी काढू. 5 तिरी 15, 5 चूक 20. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील या सामायिक आणि या असामायिक अवयवांचा गुणाकार, म्हणजे 5 गुणिला 3 गुणिला 4, अर्थात 5 तिरी 15 चूक 60 भाग हे आहे प्राप्त झालेलं एकूण काम. लक्ष द्या. आता ए आणि बी 13/15 काम करतात, म्हणजे एकूण कामाच्या किती काम करतात हो, हा प्रश्न. त्यासाठी 13/15 गुणिला कामाचे एकूण भाग, हा भाग द्या. उरलेल्या 13 4चा गुणाकार 13 चूक 52 भाग काम. हे कोण करतात? ए आणि बी. लक्ष द्या. आता पुढं बी आणि सी 11/20 काम करतात. इथं 11/20 आणि कामाचे एकूण भाग समोर मांडा. 20 तिरी 60 सर, म्हणजे 11 आणि 3 यांचा गुणाकार 33 भाग काम करतात. कोण करतात? हे बी आणि सी.
उत्तराप्रत जाण्यासाठी एचं काम, बीचं काम, सीचं काम किती हा प्रश्न मुख्य. लक्ष द्या. म्हटल्यास इथं मांडू आपण ए, बी आणि सी यांचं पर्टिक्युलर प्रत्येकाचं काम किती हो सर. त्यासाठी कामाचे एकूण भाग 60 पैकी ए बी काम 52 भाग करतात. कामाचे एकूण भाग 60 पैकी ए बी काम किती करत आहेत? 52 भाग. मग ए बीचं काम 52 भाग वजा केल्यानंतर मिळणारं उत्तर म्हणजे काय? अर्थात सीचं काम 8 भाग. हे जे काम प्राप्त होते लेकरांनो लक्ष द्या, हे काम आहे या सीचं किती हो? 8 भाग. हे 8 भाग काम सीचं का? कामाचे एकूण भाग 60 आणि या कामामध्ये एबीचं काम 52 भाग आहे. जेव्हा 60 मधून 52 वजा करू तेव्हा 60 मधून 52 वजा झाल्यानंतर मिळणारं उत्तर वजाबाकी म्हणजे अर्थात सीचं काम. लक्षात आलं? बरं सर, आता इथं 60 भाग परत मांडा. या 60 भागातून बीसीचं काम वजा करा, 33 भाग. आता या बीसी मध्ये ए नाही, लक्ष द्या, कामाचे एकूण भाग 60 आणि बीसीचं काम आहे 33 भाग. एकूण कामाच्या भागातून बीसीचं काम वजा केल्यानंतर मिळणारं उत्तर 27 भाग हे असणार एचं काम, 27 भाग. तुमच्या लक्षात आलं ना? एचं काम का? कामाचे एकूण भाग 60 आणि हे 33 भाग काम बीसीचं आहे, याच्यामध्ये ए नाही. 60 वजा 33 वजा बाकी 27 भाग, अर्थात हे 27 भाग काम आहे एचं, 27 भाग. बरं ठीक आहे. आता बीचं काम किती हो सर? कामाचे एकूण भाग 60 वजा ए आणि सीचं काम 27 आणि 8 35, ही वजाबाकी 25 भाग. हे काम आहे या बीचं 25 भाग. लक्ष द्या लेकरांनो, आपल्याला प्रश्न विचारला की ए आणि सीच्या पगारातील फरक 7600, तर ए आणि सीचा एकूण पगार किती? ए आणि सीच्या पगारातील फरक म्हणजे काय करायचं? त्यांच्या पगाराचं गुणोत्तर 27 8, फरक म्हणजे वजाबाकी, 27 वजा 8 करा, 19 हे गुणोत्तर प्राप्त होते. गुणोत्तराच्या भाषेत हा 19 फरक म्हणजेच हा 7600 फरक. गणित तुमच्या लक्षात आलं ना? ए आणि सी च्या पगारातील फरक 7600. एचं पगाराचं गुणोत्तर 27, सीचं पगाराचं गुणोत्तर 8. मग या गुणोत्तराची वजाबाकी, अर्थात गुणोत्तराचा हा फरक म्हणजेच हा 7600 रुपयाचा फरक. म्हणून 19 बराबर 7600. वाटल्यास इथंच तुम्ही याला भागीला करा. चलपद जर वापरला आम्ही तर हे 19 भागीलाच पाठवावे लागतात. लक्ष द्या की बाबा एचा पगार 27 त्याला एक्स लावा, बी सीचा पगार 8 त्याला एक्स लावा, म्हणजे 27 वजा 8 उत्तर प्राप्त होते 19 एक्स. आलं लक्षात तुमच्या? मग आता हे 19 भागीला एक्स एकटे केल्याच्या नंतर लक्ष द्या, एक्स बराबर 7600 भागीला 19 आणि एक्स बराबर हा भाग गेला 400. प्रश्न एसीचा एकूण पगार किती? सोपं, ए आणि सी यांच्या पगाराचं गुणोत्तर 27:8, बेरीज किती? 27 आणि 8 35. मग 35ला फक्त 400 न गुणा. हे 400 म्हणजे काय, तर एका पगाराच्या गुणोत्तराची किंमत आली. किंवा इथं जर तुम्ही 27 एक्स 8 एक्स केलं तर 35 एक्स आणि एक्स ची किंमत 400. मग 35 एक्स एक्स ची किंमत 400, अर्थात तोच अर्थ 35 गुणिला 400. हा गुणाकार इथं 2 0 अगोदर घेऊन ठेवा. 4 पंच 20 0 8 4 2 4 3 12 2 14,000 रुपये हे उत्तर आम्हाला प्राप्त होते. एसीचा एकूण पगार किती सर? 14,000. उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. पगाराच्या आणि मासिक उत्पन्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.